सर्वात हुशार शेतकरी ते आहे, एक तर तण नही दिसताना बी फवारणी करणार किंवा निघाला की तण फवार. का बरं तुम्ही सगळे तण निघू देतात, मोठं तण होऊ द्या. हे दुधारी शस्त्रामध्ये किती पंप पडायला पाहिजे आहे आणि एकरामध्ये पाणी. मुख्य विषय आहे आपलं तणाचं, त्या विषयावर येऊ, कारण की त्याच्यामध्ये बरेचसे डाऊट आहे आणि ते समजून घेणं खूप खूप अत्यंत आवश्यक आहे. जसं आता जुनी म्हण आहे आपली, तण खाई धन. कशामुळं म्हणतो आपण की आपण जे काही खतं दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे, जे तणाला मिळते, पिकाला मिळते, ते तणालाही मिळते. त्यामुळं म्हणतो आपण काय, तण खाई धन. पण कसं आहे की आता सर्वात हुशार शेतकरी कोणता आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय करतात, त्यांचीच प्रॅक्टिस सांगायलो मी, त्यांचाच अनुभव, मी अगोदर तिथंच काम केलेलं आहे, त्यांची जी प्रॅक्टिस आहे ते सांगायलो. सर्वात हुशार शेतकरी ते आहे, एक तर तण नाही दिसताना बी फवारणी करणार किंवा निघाला की तण फवारणी करणार आहे, पहिलं पाणी दिलं तर. कशामुळं की लहान तणावर जर तुम्ही फवारणी केली तर त्या तुम्हाला तणनाशकाचा उपयोग होणार आहे. पीक आहे आणि तण आहे, पिकापेक्षा तण हे सात पटीनं जास्त अन्नद्रव्य आणि पाणी घेते, एवढं त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, याच्या तणामध्ये ते गुणधर्म आहे, पिकापेक्षा सात पटीनं जास्त. मग का बरं तुम्ही सगळे तण निघू देतात, मोठं तण होऊ द्या म्हणतात, तेवढं तुमचं नुकसान व्हायलं, पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान तुमचं तणामुळं व्हायलं. आणि ते पण आपण कसं आहे की आपण ऊसामध्ये काही करत नाहीये, फक्त खतं आणि तणनाशकच फवारतो आणि ते पण वेळेवर आपण तणनाशक फवारत नाही, नुकसान होऊन गेल्याच्या नंतरच फवारणी करायला आपण. तण निघालं की फवारणी करायची, कारण की मार्केटमध्ये बाजारामध्ये असे तणनाशक आहे की जे निघालेल्या तणालाही काम करते आणि जे निघायचे बाकी आहे त्याला सुद्धा काम करते. तर सुरुवातीला जर तणाचं नियंत्रण केलं तर तुम्हाला त्या तणनाशकाचा उपयोग होतो, तुम्ही जे केलेला खर्च आहे त्याचा फायदा होऊ शकतो. आता तणनाशक वापरायचे काही नियम आहे, ते नियम मी तुम्हाला सांगून देणार आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची चांगली की तणनाशक हे दुधारी शस्त्र असते, याचा जर वार बरोबर चालला तर तणाचं नियंत्रण होते आणि जर वार चुकला की आपल्या डोक्याला लागते, म्हणजे आपलं नुकसान होते. मोठ्या तणावर आपण फवारणी करतो, आपल्याला रिझल्ट येत नाही, म्हणजे आपल्याला नुकसान होऊन जाते. तर त्यामुळं बारीक तणावरच फवारणी करायची. आता पहिला नियम काय तणनाशक फवारायचं? पहिला नियम हे आहे तणनाशक फवारायचं <clears throat> की जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे. ओलावा असल्याशिवाय आपण तणनाशक तर फवारत बी नाही आहे, तर ओलावा असणं पै आवश्यक आहे, एक नंबरचा नियम आहे. दुसरा नियम काय आहे की पाणी एकदम स्वच्छ पाहिजे आहे. गढूळ पाण्यामध्ये तणनाशक जे आहे निष्क्रिय होऊन जाते. पाणी स्वच्छ पाहिजे. जाड पाणी असेल तर निंबू पिळा तुम्ही, नाही तर मग डेकोरस आणा, डेकोरस हे करा, त्याचं पी एच सामू वगैरे मेंटेन करण्यासाठी. पण तणनाशकाची फवारणीमध्ये पाण्याचा खूप काही रोल आहे, ते जर व्यवस्थित नसलं तर मग आपल्याला रिझल्ट येणार नाही. हा दुसरा नियम आहे. तिसरा नियम काय आहे, तणाची अवस्था दोन ते तीन पानावर असलं तर तण नियंत्रण करायला पाहिजे, इंचावर असेल तर तीन चार इंचापर्यंत चालेल.
त्याच्यापेक्षा मोठ्या तणावर काही शेतकऱ्याला रिझल्ट येतात. इथं बी मोठं तण झालं होतं, आपण फवारलं, रिझल्ट आले, पण कसं आहे की मोठं तण होईपर्यंत तुमचं तेवढं नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळं कसं आहे की दोन ते तीन पानावर असतानाच फवारणी करा, तर तुम्हाला रिझल्ट खूप शंभर टक्के चांगले येतात. हा त्याचा तिसरा नियम आहे. चौथा नियम काय आहे की पंप हे साधा पाहिजे आहे. काही शेतकरी पेट्रोल पंपानं जर चालू असते, त्याच्यानं काय होते, अर्धा औषध हवेत उडून जाते आणि अर्धच पिका तणाला मिळते. तर त्यामुळं त्याचं नियंत्रण पन्नास टक्केच रिझल्ट येतात, शंभर टक्के मग रिझल्ट येत नाही. त्याच्यानंतर एकरामध्ये किती पंप पडायला पाहिजे आहे आणि एकरामध्ये पाणी किती पडायला पाहिजे. तर शास्त्र काय सांगते की दीडशे ते दोनशे लिटर एकरामध्ये पाणी तणनाशकांमध्ये फवारणी व्हायला पाहिजे आहे. पण कमीत कमी कसं आहे की एकशे वीस लिटर तरी पडायला पाहिजे. आपण किती पंप फवारतो? पाच पंप, सहा पंप, साठ लिटर पाणी, पंच्याहत्तर लिटर पाणी, एवढंच पाणी देतो. तर तसं न होता त्याला पाणी एकशे वीस लिटर पडायला पाहिजे आहे. काय नुकसान व्हायला तुम्हाला माहिती झालं का की तुम्ही पाणी कमी वापरायले म्हणून? पाणी कमी वापरत आहे म्हणून त्या तणामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होत चाललेली आहे. त्यामुळं तणनाशकाचा तुम्हाला डोस वाढवावं लागायला आहे. जे काही ॲक्च्युली डोस होता ते न वापरता तुम्ही पंपाचं वा-, प्रमाण वापरता म्हणून डोस जास्त वापरतात. जसं सोयाबीनचं नवीन औषध आलं होतं इमिजात हायपर, त्यावेळेस तीस मिली प्रमाण होतं त्याचा पंपाला, दहा पंप करायचे होते. आता तीस मिलियन काही होत नाही. बरेचसे शेतकरी पन्नास साठमध्ये ॲटोमॅटिकच वापरू लागलेले. कशामुळे त्याची प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे. जसं इमिडाची किडीमध्ये झालेली आहे मावासाठी, इमिडाचं प्रमाण पाच मिलीचं होता, आता पंधरा मिली टाकलं ते पूर्ण इमिडा जरी ओतलं तरी दोन मिली पाच मिलीसारखे रिझल्ट राहिलेले नाही. तर अशी प्रतिकारशक्ती निर्माण व्हायली आहे. तर तणामध्ये पण तसंच आहे की पाणी तुम्ही कमी वापरता तर तणामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होते आणि आपलं खर्च जे आपण करायलो तो आपल्याला दोनच पंप एक्स्ट्रा वापरायचे. कसे वापरायचे आहे ते, जे तुमचं नोझल आहे फक्त नोझल तुम्ही चेंज करा. जर तुमचे पाच सहा पंप पडत असतील तर cut nozzle, flat fan nozzle जर वापरलं तुम्ही, त्या लिटरेचरमध्ये नोझलचं चित्र दिलेलं आहे, ते नोझल जर तुम्ही वापरलं तर दोन पंप एक्स्ट्राच पडणार आहे. त्याला काय सरळ असंच करायचं आहे. त्याच्यानं पाणी थोडं जास्त पडते, फडासारखं पडते. त्यामुळं कसं आहे की सहाचे दोन पंप एक्स्ट्रा पडणारच आहे, आठ पंप पडणारच आहे. त्यामुळं कट नोझलचा वापर करायला पाहिजे. त्याच्यानंतरचा नियम काय की जे काही या कंपनीने एकरी डोस सांगितलेला आहे ते डोस एकरामध्ये तेवढंच पडायला पाहिजे. जसं सोयाबीनचं तणनाशक आहे तीनशे मिलीचा डोस आहे, तर तीनशे मिली ते पडायलाच पाहिजे, एकशे वीस लिटर पाणी आणि तीनशे मिली ते. तर तसंच ऊसाची जे काही तणनाशकं आहे त्यांचे एकरी डोस सांगितलेले आहे, त्या एकरामध्ये तेवढे डोस पडायलाच पाहिजे. आता ऊसच एक असं पीक आहे की याच्यामध्ये भरपूर तणनाशक आहे, बाकी कोणत्याच पिकामध्ये एवढे तणनाशक नाही आहे, एवढे ऑप्शन नाही आहे, ऊसामध्ये भरपूर आहे. पण आता काही तणनाशक असे आहे की काही व्हरायटीवर चालत नाही, दहा हजार एक असेल, आठ हजार पाच असेल, अशा व्हरायटीला काही तणनाशक चालत नाही. पण आपण काय आपलं जुनं काय आहे, मेट्रीब्युजिन आणि टू फोर्टी हे आपण सर्रास आपण वापरत आलेलो आहे आणि याच्यावरच आपलं विश्वास आहे, बरोबर आहे.
तर आमच्याही कंपनीचं टू फोर डी आणि मेट्री आहे. मेट्री येते आमचं अँकर नावानं आणि टू फोर डी येते आमचं ट्विस्टर नावानं. पण आता हे शेतकऱ्यांची लक्षण म्हणजे अडचण लक्षात घेता कंपनीने काय केलं, ह्या दोघांचं मिक्सिंग करून टाकलं, ते बनवलं नक्षत्र. याच्यामध्ये बघा मिट्री बिजून आहे सोळा पॉईंट आठ आणि सोडियम साल्ट आहे टू फोर डी आहे छप्पन. ह्या दोघांचं मिक्सिंगच केलेलं आहे नक्षत्रामध्ये. आता मिक्सिंग केल्यामुळं काय झालं माहिती आहे का, आता जे टू फोर डीमध्ये विषारीपणा होता त्या विषारीपणामुळं काय व्हायचं, ऊस पिवळं पडायचं. तुम्ही जे लवकर फवारणी करत नाही ना, कशामुळं करत नाही की ऊसाला शॉक लागते, त्याचा अजून काही ऊस निघायचं बाकी आहे, फुटवा निघणार नाही, त्यामुळं आम्ही लवकर फवारणी करत नाही टू फोर डी आणि मेट्रीची. तर कंपनीनं काय केलं, आमच्याकडे ते दोन घटक होते ते बाजूला ठेवून आता हे काढलं, याचा कॉम्बिनेशन केलं आणि सर्व विषारीपणा नक्षत्रमधला टू फोर डीमधला कमी करून टाकला. म्हणजे काय झालं त्याच्यानं, आता नक्षत्राची फवारणी केली तर ऊस पिवळं पडणार नाही. दहा पंधरा दिवसामध्ये केली, काही ऊस निघालेला आहे, काही ऊस निघायचं बाकी आहे, त्याला काही इफेक्ट होणार नाही. सगळ्यात चांगलं काय की एकदम लहान तणावर फवारणी करायलो, म्हणजे कसं आहे की लहान तणावर नियंत्रण चांगलं होत चाललेलं आहे. परत दोन अडीच महिने पुढं तण निघणार नाही. त्याच्यानंतर कसं आहे की आता याचा विषारीपणा केलं म्हणून महत्त्वाचं काय, बाजूला कापूस आहे, बाजूला भुईमुग आहे, आपण टू फोर डी फवारत नाही. आता काही ठिकाणी टरबुजाचे प्लॉट आहे, बरोबर आहे, काही भाजीपाला आहे आता, तर काय करतात फक्त मेट्रीच फवारतात, टू फोर डी फवारतच नाही, कारण कशामुळे बाजूला नुकसान होईल ना. ते विषारीपणा कमी केलेला आहे म्हणून हे तुम्ही बाजूला तुमच्या लागूनच असलं तरीही तुम्हाला अजिबात साईड इफेक्ट होत नाही दुसऱ्या बाजूच्या पिकाला. हे याच्यामध्ये खूप खूप अत्यंत महत्त्वाचं पॉईंट आहे. त्याच्यानंतर काय याच्यामध्ये गवतवर्गीय आणि गोलपानाचे लहान जे तण आहे ते सर्व प्रकारचं पूर्णपणे नियंत्रण करते. एकरचा जे डोस आहे नक्षत्राचा एकरचा डोस आहे बाराशे पन्नास ग्रामचा. तर बाराशे पन्नास ग्रामचा डोस आहे. आम्ही सांगतो की एकरामध्ये दहा टाक्या करा बाराशे पन्नास ग्राम. तर तुम्ही काय करतात की हो दहा टाक्या याचे दहा ग्ला लिटर पाणी घेतात, दहा ग्लास याचं द्रावण बनवतात, फवारतात दोन एकरला, एकराला पाच टाके. म्हणजे काय केलं, एका एकराचा डोस दोन एकरामध्ये फवारला आणि तण बी मोठं होतात. मग काय करतात, कदम साहेबाकडे जातात, ते नक्षत्र दिलं होतं ते काही विशेष वाटलं नाही हो, दहा टाके तुम्ही सांगितले होते कदम भाऊ, आम्ही दहा टाक्या केले त्याचे, पण ते काही विशेष वाटलं नाही. कदम साहेबांनी सांगितलं होतं की एकराचा डोस आहे, तुम्ही काय केलं त्याचं दोन एकर केलं आणि नाव कोणाला ठेवायले, कदम साहेब. ते जी ही कंपनी, हेच याचंच असं म्हणत नाही मी, ज्याही कंपनीचं तणनाशक तुम्ही वापरत असाल त्याचं जे एकरचा डोस असेल ते एकरचा डोस पडायलाच पाहिजे. दहा टाक्या होत नाही ना आपल्या एकरामध्ये, आठच टाक्या करा, आठ टाक्या याची एकरामध्ये तुम्ही फवारायलाच पाहिजे. म्हणजे डायरॉन जे आहे ते कशासाठी घ्यायचं ते सांगून देतो. जास्त हरड आहे ज्या ठिकाणी, शिप्पू आहे, तर हे एवढं याच्यानं थोडंसं पिवळं पडलं शिप्पू वगैरे, पण हरड वगैरे याच्यानं जात नाही आहे. तर त्याच्यासाठी कसं आहे की जर आप तुम्ही डायरॉन जर टाकलं तर तुमचं हरड, शिप्पू वगैरे सगळ्याच प्रकारचे मग तण कवर होणार आहे. हे आहे डायरॉन. हे कधी टाकायचं आहे? ज्याच्याकडे हरड शिप्पूचा तण जास्त आहे त्या शेतकऱ्यांनी फक्त टाकायचं, ते नाही तर हे नाही टाकलं तरी चालते, फक्त एक तर नक्षत्रानंच काम होते. तर नागरमोथा ह्या दोन तणनाशकांना जात नाही, त्याच्यासाठी बी आमच्याकडे आहे. नागरमोथा जर आपल्याला घालवायचा आहे फक्त पन्नासच रुपये खर्च करावा लागते. ट्रिक नावाची पुडी आहे क्लोरोमिरॉन इथाईलची, त्याची आठ टाक्या करायची आहे. आठ टाक्या करून एकरामध्ये जर फवारलं तर नागरमोथा, हळद, शिप्पू कोणताच तण राहत नाही. ह्या तिघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर. हे का बरं वापरायचं आहे आपल्याला? नक्षत्र आपल्या ऊसाला साईड इफेक्ट होत नाही. आपल्या ऊसाला जर साईड इफेक्ट होत नाही तर जमिनीचे सुपीकतावर परिणाम होत नाही. वर्षातून दोन वेळेस तणनाशक फवारलं तर आपली जमिनीची सुपीकता व्यवस्थित राहते. त्याचा जर अतिरिक्त झाला तर जमिनीची सुपीकता कमी होते, जीवाणूची संख्या कमी होते, सेंद्रिय कर्ब कमी होते, जे की शेतकऱ्यांच्या आता डोक्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळं तणनाशक वापरायचं काही शेतकरी कमी करू लागले. आता काय हरड जात नाही म्हणून कसं आहे की काही शेतकरी थोडंसं मोठा ऊस झाला की मग राऊंडअप घेतात. काही शेतकऱ्यांनी राऊंडअप मोठ्या ऊसावर घेतलेला आहे आणि ते ऊस पडला, लोडला, असं आहे त्याचा साईड इफेक्ट. तर कसं आहे की आपण सुरुवातीला जर नियंत्रण केलं तर कसं आहे की पुढं तुम्हाला तणनाशक फवारायची आवश्यकता पडणार नाही आहे. तर माझी विनंती राहणार आहे की प्रत्येकाने यावर्षी एक एक एकराला तरी नक्षत्र डायरॉन मिक्सिंग करून फवारणी करावं, हे माझी विनंती आहे. हे.